भारत पाकिस्तान वाढत्या तणावामध्ये पाकिस्तानची नजर भारतातल्या पुंछ, सांबा, उरी अशा वीस ठिकाणी होती, तर तिकडे भारताने अरबी समुद्रामध्ये आपल्या शक्तीचं प्रदर्शन सुरू केलं. आठ मेच्या मध्यरात्री I N S Vikrant Karwar किनाऱ्याच्या पुढे अरबी समुद्रात तैनात करण्यात आले. ही तैनाती भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर खूप महत्वाची मानली जाते. I N S विक्रांतचं सामर्थ्य फक्त हल्ल्यासाठी नसून शांतीच्या काळात भारतातील सागरी हित संबंधांचं संरक्षण करणं हे त्याचं प्रमुख काम आहे. त्यामुळे कराची बंदराच्या आसपास उपस्थित असणं म्हणजे केवळ आक्रमणाची तयारी नाही, तर एक प्रबळ आणि संयमितपणाचं धोरण आहे. आता या सगळ्यामध्ये I N S विक्रांतचं नाव काढताच त्याची एवढी हाईप का झाली आणि त्या जहाजेमध्ये असं काय आहे, चला सांगतो. I N S विक्रांतवर अत्याधुनिक radar, A W drone, sonar system आणि कम्युनिकेशन मॉडेल कार्यरत आहेत. यामुळे पाकिस्तान नौदलाची हालचाल, रेडार सिग्नल आणि समुद्रातील कोणतीही गुप्त हालचाल भारतीय सैन्याच्या लक्षात येते. त्याचबरोबर M I G two nine K fighter jet आणि M H sixty R multirover helicopter सारखी विमाने विक्रांतवरून उड्डाणासाठी सज्ज ठेवण्यात आली आहेत. ही विमाने हवेत आणि समुद्रामध्ये दोन्ही ठिकाणी गस्त घालतात. आणि महत्वाचं म्हणजे पाकिस्तानकडे I N S विक्रांतला सामोरे जाण्यासाठी एकही विमानवाहक नौका नाही. काही जुन्या पाणबुड्या आणि लहान नौका जरी असल्या तरी त्या विक्रांतच्या क्षमतेपुढे काहीच नाही. यामुळे भारताच्या नौदलाला समुद्रामध्ये निर्णायक वर्चस्व मिळवण्यासाठी Vikrant एक महत्वाचा आणि मजबूत आधार ठरतो. याची किंमत इतकी आहे की जवळपास पंधरा ते वीस I I Ts उभारले जातील असं मानलं जातं. I N S Vikrant ही भारतात बनलेली पहिली स्वदेशी विमानवाहक नौका आहे. याचं डिझाईन भारतीय नौदलाने तयार केलं असून कोचिंग शिपयार्ड लिमिटेड यांनी याचं बांधकाम केलं आहे. दोन सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भारतीय नौदलामध्ये हे जहाज औपचारिकरित्या दाखल झालं. I N S विक्रांतची लांबी दोनशे बासष्ट मीटर, रुंदी बासष्ट मीटर आणि चौदा डेक उंची तर वजन पंचेचाळीस हजार टन इतकं आहे. या युद्धनौकेवर चार गॅस टर्बाईन आहेत जे अठ्ठ्याऐंशी मेगावॅटची वीज निर्मिती करतात. तर या बोटीवरील धावपट्टी ही दोन फुटबॉल मैदाना इतकी लांब पसरलेली आहे. या बोटीवर एकाच वेळी चाळीस लढाऊ विमाने आणि हेलिकॉप्टर तैनात करण्याची क्षमता आहे. पंचेचाळीस दिवस समुद्रात राहण्याची क्षमता या युद्धनौकेत आहे. या नौकेमध्ये पंधराशेहून अधिक कर्मचारी राहतात. याची गती ताशी बावन्न किलोमीटर इतकी आहे. तर या नौकेमध्ये सहाशे क्रू मेंबर्सना एकाच वेळी जेवण देण्याची क्षमता असलेले तीन पॅन्ट्रीज आहेत. त्याचबरोबर विक्रांतवर मेडिकल फॅसिलिटी देणारा मोठं सेंटर सुद्धा आहे. इथे सोळा बेड आहेत, दोन ऑपरेशन थिएटर आणि एक लॅब आहे. सोबत आयसीयू आणि सिटी स्कॅनची सुद्धा सुविधा आहे. तर इथे पाच मेडिकल ऑफिसर तर पंधरा पॅरामेडिकल ऑफिसर्स आहेत. या युद्धनौकेमध्ये दोन हजार तीनशे कंपार्टमेंट आहेत. I N S Vikrant वरून M I G two nine K लढाऊ विमान उड्डाण करतात. ही जलद वेगाने आकाशामध्ये हल्ला करण्यासाठी तयार असतात. त्याचबरोबर M S sixty R multirover helicopter, Sea King H L Dhruv आणि कमो थर्टी वन सारखी विमाने यावरून तैनात केली जातात. बत्तीस बारक एट मिसाईल, सोळा ब्रह्मोस सुपरसॉनिक मिसाईल, ऑटोमेरलाम नौदल तोफ, अत्याधुनिक रडार, सोनार आणि कम्युनिकेशन यंत्रणा हे सर्व मिळून I N S विक्रांतला बनवतात एक समुद्रातील शक्तिशाली योद्धा. I N S Vikrant ही एक नौका नाही तर भारताच्या सागरी सामर्थ्याचं प्रतीक आहे. I N S Vikrant हे नाव याआधी एकोणीसशे एकसष्ट मध्ये खरेदी केलेल्या ब्रिटन निर्मित युद्धनौकेला दिले होते, जिचा वापर एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात केला होता. ही युद्धनौका आत्मनिर्भर भारत अभियानाचा एक महत्वाचा भाग आहे.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरला. या हल्ल्यामध्ये सव्वीस निष्पाप पर्यटकांचा बळी गेल्यामुळे संपूर्ण देशभरात संतापाची लाट पसरली. या घटनेनंतर मिळालेल्या गुप्तचर माहितीनुसार या दहशतवादी कारवायांसाठी पाकिस्तानातील कराची बंदर आणि तेथील नौदल तळाचा वापर झाल्याचे उघड झाले. यामुळे भारत सरकारने आपली सागरी सुरक्षा वाढवण्यासाठी महत्वाची पावले उचलली. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय नौदलाची स्वदेशी बनावटीची आणि अत्याधुनिक क्षमतांनी सुसज्ज असलेली युद्धनौका I N S Vikrant पुन्हा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरली. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये I N S Vikrant हे भारतीय नौदलाचं सर्वात मोठं आणि महत्वाचं जहाज होतं. I N S Vikrant ही मुळात ब्रिटनची एच एम एस हर्क्युलस होती, जी दुसऱ्या महायुद्धात बांधली गेली. भारताने ती एकोणीसशे सत्तावन्न मध्ये विकत घेतली आणि एकोणीसशे एकसष्ट मध्ये ती नौदलात सामील केली. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये तणाव वाढल्यानंतर I N S Vikrant पूर्व बंगाल उपसागरामध्ये तैनात करण्यात आलं होतं. I N S Vikrant वरून सी हॉक लढाऊ विमान, एलिझो अँटी सबमरीन विमाने आणि चेतक हेलिकॉप्टर तैनात करण्यात आली. याच विमानांनी चिटगाव, कोक्स बाजार, खुलना आणि मोगला बंदर हवाई हल्ले या हल्ल्यांनी पाकिस्तान नौदलाचा संपर्क आणि पुरवठा तोडला होता, ज्यामुळे पाकिस्तानी लष्कर आणि बांगलादेशी मुक्तीवाहिनीला मोठं यश मिळालं. I N S Vikrant बंगालच्या उपसागरामध्ये नकळत हलवून ठेवण्यात आली होती आणि भारताने हैदराबादच्या विशाखापट्टणम जवळ पी एन एस गाजा नष्ट केलं होतं. नौदलातील हा एक ऐतिहासिक क्षण मानला जातो आणि या ऑपरेशनमध्ये पाकिस्तानला कोणतीही मदत मिळाली नाही आणि लष्कर बेजार झालं. हे ऑपरेशन बंगालच्या स्वातंत्र्य लढ्याला निर्णायक वळण देणारं ठरलं.